नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap. माझं सासर निमगाव, माहेर वडजिरं. मी ना माझ्या कार्याला सईबाईचं गाणं म्हणते आता. ऐका, माझं गाणं जर आवडलं तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत, गोळ घागराची ग सईबाई ग बाई, आली सारजा कुदत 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 कुदत, आली सारजा कुदत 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 कुदत, माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, गोळ घागराचे ग सईबाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणरायात येणार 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 येणार, गोळ घागराचे ग सईबाई ग बाई, संग सार जा घेणार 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 घेणार, संग सार जा घेणार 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 घेणार, माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तो नटला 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 नटला, गोळ घागराचा ग सईबाई ग बाई, एका झंकार तुटला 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 तुटला, एका झंकार तुटला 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 तुटला, माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, सारजा हिंड साऱ्या रात साऱ्या रात घरात साऱ्या रात, गणरायाच्या पूजेला ग सईबाई ग बाई, चंदनाचे पिढे पाट पिढे पाट ग पाट पिढे पाट, चंदनाचे पिढे पाट पिढे पाट ग पाट पिढे पाट, माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, सारजा हिंडती पंगती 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 पंगती, श्लोक बोलायला ग सईबाई ग बाई, गणरायाला दंडती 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 दंडती, गणरायाला दंडती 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 दंडती. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, कोण कंबर बांधून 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 बांधून, देव गणराया ग सई बाई ग बाई. दिल्या पंगती साधून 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 साधून, दिल्या पंगती साधून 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 साधून. धन्यवाद.